हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंगळसूत्र हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. लग्नानंतर तुम्ही साडीवर इतर दागिने घाला किंवा नाही घाला, मंगळसूत्राशिवाय आपला लुकच पूर्ण होऊ शकत नाही. काही साड्यांवर पारंपरिक ठसठशीत मंगळसूत्रही छान दिसतात, तर काही साड्यांवर लाईट वेट डिझायनर मंगळसूत्र छान दिसते. तर मैत्रिणींनो, सध्या हाय डिमांडिंग आणि फॅशनमध्ये असलेल्या बॉलिवूड स्टाईल कुंदन मंगळसूत्राचे लेटेस्ट नवीन कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे सेलिब्रिटी स्टाईल कुंदन मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. या मंगळसूत्राचे पेंडंट हे कुंदन स्टोन वर्कमध्ये बनवले जाते, त्यामुळे या मंगळसूत्राला खूपच क्लासी आणि मॉडर्न लुक मिळतो. तसेच हे मंगळसूत्र वेगवेगळ्या फ्युजनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. डायमंड कुंदन, गोल्ड कुंदन, मीनावर्क कुंदन, कटवर्क कुंदन, रुबी स्टोन अशा अनेक डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. या मंगळसूत्राबरोबर परफेक्ट मॅच होतील असे कुंदन इयरिंग्जही आपल्याला मिळतात. हे मंगळसूत्र आपल्याला शॉर्ट, लॉंग, हेवी डिझायनर पॅटर्नमध्ये देखील पाहायला मिळतात. या मंगळसूत्राच्या वाटी फ्लावर पेंडंट हे कुंदन जडित असून त्याला मोती आणि कलर बीड्सचे गुंफण केलेले आहे. तसेच मंगळसूत्राचे डिझायनर सर कुंदन जडित असून ब्लॅक बीड्स, कलरफुल बीड्सच्या सरीमध्ये डिझाईन केलेले असल्याने हे मंगळसूत्र खूपच रिच आणि स्टायलिश दिसते. सिल्क, काठपदर, पैठणी अशा साड्यांवर सुंदर दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे हेवी डिझायनर कुंदन माळ मंगळसूत्र यूज करू शकता. खूपच छान आणि सुंदर असे हे मंगळसूत्र आहे. मल्टी कलर बीड्स, मोती, कुंदन बीड्स यांची मस्त गुंफण या मंगळसूत्राच्या सरीमध्ये केलेली असल्याने हे मंगळसूत्र खूपच अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश वाटतात. तसेच यामध्ये फॅन्सी डिझायनर पेंडंट असे दोन सरी काळ्या मण्यातील कुंदन लॉंग मंगळसूत्रही खूपच मॉडर्न वाटतात. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही स्टायलिश आणि ठसठशीत असे मंगळसूत्र घालायचे असेल तर अशा कुंदन मंगळसूत्रामध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. हे मंगळसूत्र तुम्ही डिझायनर साड्यांवर, पार्टीवेअर साड्यांवर, ड्रेसवर, प्लेन सॅटिन साड्यांवर, प्लेन साडी विथ डिझायनर ब्लाऊज अशा साड्यांवर घालू शकता. खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. सिंगल सरीतील असे सोबर नाजूक मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.